आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि कापसाचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारात नुकसान झालं. ते नुकसान भरून काढण्यासाठी महायुती सरकारनं हेक्टरी ५,००० रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं, अशी माहिती भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज नांदेड जिल्ह्यात मुखेड इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. सोयाबीन उत्पादकांचं नुकसान होऊ नये म्हणून जेव्हा जेव्हा हमीभावापेक्षा बाजारातले दर कमी होतील, त्यावेळी फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्याची कायमस्वरूपी योजना आमचं सरकार आणणार आहे, असं आश्वासन त्यांनी दिलं.
भावांतरच्या माध्यमातून कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला 5,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते थेट पैसे दिले. आणि आता निर्णय केलाय, आता आपण एक परमनंट योजना तयार करतोय. आता ज्या ज्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी जाईल, या दोन मध्ये जो फरक असेल तेवढे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा करू. शेतकऱ्याचं यापुढे नुकसान कधीच होऊ द्यायचं नाही, हा निर्णय आपण या ठिकाणी केला.
या वर्षात शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत 8,000 कोटी रुपये थेट दिल्याचं त्यांनी सांगितलं. दिवसा वीज मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. त्यासाठी ऊर्जामंत्री म्हणून महाराष्ट्रात देशातली पहिली कृषी वीज वितरण कंपनी सुरू करून 14,000 मेगावॅटचे प्रकल्प सुरू केले आहेत. येत्या 1.5 वर्षात हे प्रकल्प पूर्ण होऊन शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल, असं फडणवीस म्हणाले. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठीचे उमेदवार संतुकराव हंबर्डे आणि विधानसभेचे उमेदवार तुषार राठोड दोघेही उच्च विद्याविभूषित असून त्यांच्या नेतृत्वामुळे नांदेडचा विकास होईल, असं त्यांनी सांगितलं. विदर्भात मूर्तिजापूर आणि नरखेड इथंही फडणवीस यांच्या सभा झाल्या.